फणसाचं झाड आहे बघा, हे बघा fanas केवढे मोठे झालेत, एक नंबर झालेत आता fanas. ह्या फणसाचे पारे नेलेले मी काढून मित्र, हे बघा. नमस्कार मित्रो, नमस्कार, शुभप्रभात मित्रो, शुभप्रभात. तर मित्रो मी दिनेश कुरव स्वागत करतो आपलं YouTube channel Sahyadri Konkan YouTube चॅनलवरती. मित्रो आज आपण काय करणार आहोत माहिती आहे? हे बघा काय कोकणामधील स्पेशल आता सध्या चालेल काय आहे बघा, ओळखा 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 काय आहे, आहे बघा हे फणसाचा पारा. आणि आता फणसाच्या पाऱ्याची आपण भाजी करायची आहे. जरा त्याला साफ करायचं, हे पूर्ण आहे ना हे काढून टाकायचं आणि नंतर मग त्याच्या आतमधला जो भाग आहे तो घ्यायचा. या फणसाचा पारा बोलतात, काय लोक कुर्री बोलतात, काय लोक पारा बोलतात, तर पारा आहे या फणसाचा. चला आपण हे करून घेऊया. आधी त्याच्यासाठी मी बाहेरच आलोय हे घेऊन, त्याला चीक भरपूर आहे. मोबाईल वीरकडं आहे, कॅमेरामॅन आमचा आहे आज वीर. आणि वीरची शाळा आहे ना, वीरच्या शाळेच्या बाजूला ते रत्नदीप काका आहेत, कदम काका माहिती आहेत ना आपल्याला, त्यांनी दिलं आहे आपल्याला हा र कदम रत्न रत्नदीप काका आहेत ना, कदम काका, त्यांनी दिला आहे हा.
हम्म.
व्यवस्थित जरा साफ करायला लागेल आणि त्यासाठी कोयतीला तेल लावून घेतले जास्त. चला साफ करूया. बघ पप्पा असं असं आधी पकडायचा, हे बघ दिसतं,
हम्म. चिकाला.
हे बघ चीक बघ किती आहे, बघितलं भरपूर आहे ना चीक.
होय.
म्हणून ते जरा व्यवस्थित करायचं, म्हणून कोयतीला तेल लावलेलं आहे त्याच्यासाठी. काय काय फणसांना चीक जास्त असतो, काय काय फणसांना कमी असतो. कोकणामध्ये आता लोक भाजी जरा कमी खाणार, पण हे तर मग आता पूर्ण fanas तयार होईपर्यंत त्यांना भाजी मिळते. fanas नंतर तयार झाला की तर परत ते आतले जे गर कस गऱ्या असतात त्या गऱ्यांची भाजी केली जाते. आणि आता अशी पाऱ्यांची भाजी करायची. काय चीक आहे बघ, हा भरपूर चीक आहे ना.
हम्म. मग.
हम्म.
हा बघा असा आलाय करून, असं साफ करून झालाय. चुलीवरती चांगलं उकडवायचं असतं, त्याच्या उकडवायसाठी त्याचे जरा एवढे एवढे छोटे छोटे पीस करूया, छोटे पीस करून घेऊया जरा. असं आहे हे थोडे थोडे गरे झालेत ना, जरा मोठा झालाय ना पारा, जरा हा मोठा जरा.
मस्त. हम्म.
तर मित्र अजून याच्यापेक्षा छोटा पण असतो पारा, तो चांगला अजून असतो. आणि हा थोडा मोठा आला तर छोटे छोटे ना गरे आहेत त्याच्यामध्ये झालेले, असे गरे झालेले असते छोटे छोटे की ते खायला मस्त वाटतं, जरा बरं वाटतं खायला अगदी गरे झालेले. ही मधली ही पाव आहे, पाव फणसाच्या मधली पाव, त्याला पाव म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय माहिती आहे काय माहिती नाही, कमेंट करून कळवा. तर पाव बोलतात. उकडवून घेऊया याला, उकडवून टोपामध्ये चुलीवरती उकडवून घेऊया आणि उकडवून घेऊया. आणि उकडल्यानंतर मग ही पाव आहे ना, ही पाव काढायला सोपी जाते. आता काढायला गेलं तर जरा टाईट आहे, ते कोयतीनंच काढावी लागते. आता जर हे उकडवायची, उकडल्यानंतर हे असं हलक्या हाताने काढायला गेलं की हलक्या हाताने लगेच निघतं उकडल्यानंतर. मी दाखवतो तुम्हाला नंतर. आता हे उकडून घेऊया, चला कट कर. इथे चूल मांडून घेऊया जरा आपण, त्याच्यासाठी चूल तयार करून घेऊया.
साध्या पद्धतीची चूल.
ते चूल तयार केलेली आहे, आता त्याचा विस्तव टाकूया जरा काय ते आग. ते गरम पाण्याचा बंब आहे, तिथनं आग आणले, तर पेटवून घेऊया, इथं करून घेऊया तोपर्यंत. जे फ फणसाचा पारा जो बारीक केलाय ना, छोटा केलाय, तो धुवून मग ह्याच्यावर ठेवूया टोपामध्ये. चला असं याच्या लेवलमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि आता हे असंच चुलीवर ठेवूया, याच्यावर काहीतरी झाकण ठेवूया. चला असं ह्याच्यावरती ठेवूया. हा हे बघा कसं शिजतंय मस्तच, जबरदस्त कड आलाय त्याला चांगला. आता चांगलं जरा अजून जरा शिजलं पाहिजे, जरा ते शिजलंय नाही अजून चांगलं, नाही अजून शिजायचं आहे चांगलं, जरा शिजू दे चांगलं त्याला मस्त. आता मस्त हा पाणी पण संपलं त्याच्यातलं बघ असं. आता याच्यामध्ये बघ ते टोक कशी जाते, सुरीची किंवा कोयतीची टोक आहे ना, अशी व्यवस्थित जाते, म्हणजे समजायचं शिजलं. आता हे शिजलं आहे चांगलं, ते नंतर मग साफ करून देऊया. तोपर्यंत सलोनीला सलोनीला शाळेत सोडून येतो. तोपर्यंत सलोनी निघाले शाळेत ना, शाळेत सोडून येऊया आणि नंतर मग हे करूया. चला ओके, निकारे जरा बाजूला बाहेर काढा, आता पाणी आटत आलंय. शाळेतून येऊन मग हे करतो मग नंतर. चला शाळेत चला, चला बच्चे लोक शाळेत.
चांगलं साफ करून ठेवला नाही शाळेतून येईपर्यंत मस्त की. आता ह्याचे पीस पीस करूया ह्याचे. आता लगेच पीस पीस असे करता येतात, व्यवस्थित होतं. आता शिजल्यानंतर ते पाव जे आहे ना, ते पाव ही पाव निघते व्यवस्थित, अगदी हलकी असे हातानं काढलं तरी निघते. दाखवतो तुम्हाला आता. हे असे असं आता शिजल्यानंतर असे पटापट असं दाबलं व्यवस्थित, असं दाबून प्रेस करून काढलं तरी बघा असे पाव वेगळे होते त्याचे. हे हे पाव आहे ना वेगळे झाले, हे टाकून द्यायचे आणि मस्त असं मग नंतर सुट्टं सुट्टं असं करायचे वेगवेगळे, हाताबरोबर हाताबरोबरच सुट्टं सुट्टं करून ठेवायचे बघा असं. हे बघा कसे गरे आले, गरे झाले त्याच्यात छोटे छोटे, असे छोटे छोटे गरे झाले पाहिजेत. असे छोटे छोटे गरे झाले ना की भाजी खायला पण एकदम मस्त वाटते. गरे छोटे छोटे असे झाले पाहिजेत गरे पाऱ्यामध्ये. अशा तऱ्हेने हे चला आता हे सगळं पूर्ण साफ करून घेऊया ते. ओके, आता एवढं साफ करून झालेलं आहे बघा व्यवस्थित. आता एवढं करून झालेलं आहे. हे एवढ्या ह्या ह्या सगळ्या पाव आले ह्या पाव, आणि ही ठेवायची ना ग, ही नंतरला जरा जरा ठेवूया.
हम्म, ठेवायचे. ठेवूया.
हा, ही नंतरला होईल आणि ही आज करूया. हे बघा कसं मस्त आहे की असे थोडे असे गरे असले ना की मस्त वाटते भाजी खायला बघा. असे गरे पाहिजेत त्याच्यामध्ये, मग त्याशिवाय भाजी चांगली लागत नाही, मस्त लागते असे गरे असले की. या, या भाजी खायला. नंतर आता लगेचच भाजीची फोडणी. असा हा गरा बघून ना असं खास वाटतं. चला, काय लोक काय करतात त्याच्यामध्ये ते कोलिम टाकतात, जवळा टाकतात. तर जवळा न टाकता आम्ही अशीच भाजी करणार आहोत, कारण मला जवळा टाकून नाही आवडत. अशी नॅचरल पाहिजे भाजी खायची आली तर नॅचरल. जवळा बिवळा टाकून काय, जवळा टाकून आपण काही कधी पण करू शकतो. नॅचरल करायसाठी बिना जवळ्याची भाजी करायची आहे ना ग, तर बिना जवळ्याची भाजी करूया.
हम्म.
चला चल, मीठ लावून घे.
चालू काय करता?
ओके,
आधी गॅस चालू करते.
मीठ लावून घेतलं नाही, मीठ लावते. त्याच्यानंतर ही कोथिंबीर पण त्याच्यासाठीच घेतलेस.
हम्म. कोथिंबीर, कांदा, लसूण.
टॅम कांदा लसूण आहे, कांदा टॅमॅटो मिरची कोथिंबीर. आणि पहिले ते काळे तीळ यायचे होय ना, त्या काळ्या तिळाची तिळकूट टाकायचे आतमध्ये, मग आणि भाजीला टेस्ट यायची.
हम्म.
पण आता तिळकूट नाही आहे आमच्याकडं, तर अशी ह्याच्यातच बनवायचे. मीठ लावून झालंय. आता कढई पण ठेवलेली आहे गॅसवरती, फोडणी द्यायची.
जिरं, मोहरी,
लसूण.
लसूण, कांदा, मिरची. मिरची पण त्याच्यातच गेली.
हम्म.
चालते, उडते बघ कसं ते.
थोडंसं चमचा.
चांगलं परतून घेऊया आधी. हळद, तिखट, थोडं थोडं त्याच्यामध्ये ते मिश्रण टाकत जायचं याच्यात पाऱ्याचं.
मिक्स करून घ्यायचं थोडं थोडं.
चांगलं मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. फोडणी लागते त्याला चांगली मग मिक्स केल्यानंतर असं है ना.
हम्म.
आताच वास यायला लागला बघ काय मस्त. किती वेळा शिजेल आता ही तशी?
हम्म, झाली आता जरा वाफ दे.
वाफेवरती जरा ठेवायची थोडा वेळ ना शिजायला.
हम्म.
आता वाफेवर थोड्या वेळा शिजली की भाजी खायला तयार. बघ ते छोटे छोटे गरे बघ काय दिसतात मस्त की, तेव्हा गरे काय दिसतात जबरदस्त. असं खाऊस वाटतं आता लगेचच.
जरा खोबरं टाकायचं.
खोबरं टाकायचं अजून आणि कोथिंबीर टाकायची आहे ना.
हम्म, हम्म. हम्म.
ओके, त्यानंतर भाजी तयार. तर मित्र भाजी तयार आहे मस्तपैकी. इथं भाजी आहे ही बघा, ही फणसाचे पाऱ्याची भाजी आहे. ह्याच्यात उसळ आहे, चपाती आहे आणि बरोबर भात आहे. चल या, चला तर या आपण मस्तपैकी ताव मारूया. आता तोंडाला पाणी सुटलंय, <coughs> भाजी बघून तोंडाला पाणी सुटलंय. चला या ताव मारूया आता मस्त. घरी आहेत मस्त आहेत, जबरदस्त वाटतात भाजी. येतोय? ओके, हे घरी आहेत. अशी भाजी आहे, अशी भाजी आहे.
हम्म. जबरदस्त झाले. तोंडाला पाणी सुटलंय, नक्की सुटणार. कोकणी भाजी आहे ही, अगदी नॅचरल, मस्त. फणसाच्या पाऱ्याची भाजी आहे. कशी झाली का या? मस्त ना एकदम मी टेस्टी. चला तर मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर मित्र नक्की लाईक करा, कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी लाईक करा मित्र. चला तर बाय. तीन वेळा झाले एवढी भाजी घेऊन, ही तिसरी वेळा आहे. हा भाजी मस्त भाजीच खाऊशी वाटते भातासारखी एकदम.